आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी आणि भारतीय नागरिकांसाठी केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या या डिजिटल काळात मोबाईल फोन हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनला आहे. बऱ्याच लोकांना तर मोबाईल फोन शिवाय एक दिवस काढणे देखील शक्य होणार नाही. आजचे युग हे मोबाईल फोनचे युग बनले आहे. ज्या प्रकारे अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या उपयुक्त गरजा आहेत, त्याचप्रमाणे आजच्या काळात मोबाईल फोन सुद्धा महत्वाची गरज बनला आहे. अशातच सर्व नागरिकांसाठी व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक अत्यंत महत्वाची व मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकार व केंद्र सरकार जनतेच्या हितासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत असतात. या योजनांची माहिती जनतेपर्यंत टीव्ही, न्यूजपेपर, सोशल मीडियासह विविध मार्गाने पोहोचवण्याचे काम सरकारकडून केले जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आपल्या देशात डिजिटलायझेशन झपाट्याने वाढत आहे. अशातच सायबर क्राईमच्या घटनांमध्ये देखील मोठी वाढ होताना दिसत आहे. सायबर गुन्हेगार म्हणजेच हॅकर सर्वसामान्य जनतेला व मोबाईल वापरकर्त्यांना आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी नवीन नवीन युक्त्या अवलंबत आहेत. अशातच एक मेसेज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हायरल मेसेजमध्ये असे लिहिले आहे की देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी सर्व मोबाईल धारकांना व भारतीय नागरिकांना 28 दिवसांसाठी 239 रुपयांचा मोबाईल रिचार्ज फ्री म्हणजे मोफत देत आहेत. कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त लोक म्हणजे जनता भाजपाला मतदान करेल आणि पुन्हा एकदा भाजपाचे सरकार येईल असा दावा या व्हायरल मेसेजमध्ये करण्यात येत आहे. या मेसेजमध्ये फ्री म्हणजे मोफत रिचार्ज मिळवण्यासाठी खाली एक लिंक देखील देण्यात आली आहे. मात्र सावधान मित्रांनो, हा मेसेज फेक व निव्वळ खोटा व लोकांची दिशाभूल करून फसवणूक करण्यासाठी, लोकांची लुबाडणूक करण्यासाठी व्हायरल केला जात आहे. या मेसेजवर विश्वास ठेवू नका किंवा दिलेल्या लिंकवर अजिबात क्लिक करू नका, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील केली जाऊ शकते. तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील केले जाऊ शकते. त्यामुळे सावध व सतर्क राहा, कारण केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी एजन्सी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने म्हणजे PIB fact चेकने हा मेसेज फेक, खोटा व बनावट असल्याचे म्हटले आहे. केंद्र सरकारद्वारे अशी कोणतीही मोफत मोबाईल रिचार्ज योजना चालवली जात नाही. त्यामुळे अशा फ्री मोफत रिचार्जच्या आमिषाला बळी पडू नका, अन्यथा तुम्हाला मोठा आर्थिक फटका देखील बसू शकतो. केंद्र सरकारची संस्था PIB ने अलीकडेच मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून या फ्री रिचार्ज फसवणूक मेसेज बाबतची माहिती सर्व भारतीयांना दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.